तर अयोध्येमध्ये 22 जानेवारीला श्रीरामाच्या भव्य मंदिरात रामललाची प्रतिष्ठापना केली जाईल आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी महाराष्ट्रातल्या 889 जणांना निमंत्रण दिलं गेलंय. यामध्ये उद्योग, क्रीडा, कला आणि आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरती पुरस्कार प्राप्त असलेल्या 534 जणांचा समावेश आहे. तर राज्यातील 355 साधू महंतांना अयोध्येतल्या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी निमंत्रित केलं गेलंय. महाराष्ट्रामधनं एकूण निमंत्रितांची संख्या ही 889 इतकी आहे. महाराष्ट्रातनं विशेष निमंत्रित आहेत 534, कोकणातनं 397 तर पश्चिम महाराष्ट्रातनं 84 जणांना निमंत्रण आहे. विदर्भातनं 36 तर मराठवाड्यातनं 17 जणांना आमंत्रण देण्यात आलंय. महाराष्ट्रामधल्या 355 साधू महंतांना हे निमंत्रण पोहोचलंय. या सगळ्या संदर्भात विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोवा प्रांत मंत्री गोविंद शेंडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर श्रीराम आपल्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि अयोध्येला जाऊन हा जो सोहळा आहे पाहण्याची कोट्यवधी भारतीयांची इच्छा आहे. मात्र 22 जानेवारीला काही मर्यादा आहेत आणि त्यामुळे काही विशिष्ट निमंत्रित जे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातून किती निमंत्रित या सोहळ्यासाठी जाणार आहे या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत गोविंद शेंडे आहेत. ते विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोवा प्रांत मंत्री आहेत. गोविंदजी, महाराष्ट्रातून हा ऐतिहासिक सोहळा पाहण्याची संधी किती लोकांना मिळत आहे आणि ते कोण लोक आहेत?
पूर्ण महाराष्ट्रामधून आपण असे काही लोकांना निवडलं आहे की ज्यांनी या देशाचा मान वाढवण्याचं काम केलेलं आहे. ज्यांना ते उद्योग क्षेत्रातले असतील, खेळ क्षेत्रातले असतील, सिने क्षेत्रातले असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील, असे एकूण 889 889 असे एकूण आपले या पूर्ण महाराष्ट्र आणि गोवामधनं हे लोक त्या प्रत्यक्ष 22 तारखेच्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत.
या सोहळ्यासाठी या सर्वांनी केव्हा पोहोचावं, काय अपेक्षित आहे आणि मग सामान्य जे रामभक्त आहेत ज्यांची संख्या कोट्यवधींमध्ये आहे त्यांच्यासाठी काय सूचना, काय मार्गदर्शन आहे?
हे जे विशेष आमंत्रित संत आणि लोक आहेत त्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही 20 तारखेला रात्रीपर्यंत तिथे जर पोचले तर तुम्हाला म्हणजे कष्ट होणार नाही, असुविधा होणार नाही. तसंच बाकीचा जो रामभक्त समाज आहे सगळा पूर्ण देशभरातला, हा उत्कंठा आहे तिथे जायची. तर 23 तारखेपासून मंदिर सगळ्यांसाठी ओपन होणार आहे, सगळ्यांसाठी खुलं होणार आहे दर्शनाला. तर असं खूप आतुरतेने तिथं जाण्याची गर्दी लोकांनी करू नये अशी आमची इच्छा आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातून 889 असे लोक आहेत जे 22 जानेवारीच्या त्या सोहळ्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.